महायुती म्हणून एकत्र काम करताय, तुमचा समन्वय कमी आहे.
कोणाचा?
तुम्ही महायुती म्हणून सगळे पक्ष एकत्र काम करताय,
तर समन्वय कोणी ठेवायचा?
दोघांनी एकमेकांनी समन्वय करायचा आहे.
तालुक्याच्या लोकप्रतिनिधी ठेवायचा. बाकीचं काम करत असताना शेवटी जिथं जिथं अजितदादांनी कामं दिलेत आणि ते जर इथं येत असेल तर ते मी कार्य करणार ना. आता पोलीस स्टेशनला उद्घाटनाला निमंत्रण देण्याची जबाबदारी ही गृह विभागाची, त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली, त्यांनी नाव टाकलं, त्यांना 8 दिवसापूर्वीच कळवलं, हे केलं, सगळ्या गोष्टी केल्या ना.
तालुक्याच्या एकंदर कारभाराबाबत काय सांगाल?
त्याच्याविषयी मी नंतर सांगेल, अजून जरा अधिकृत तंत्री माझ्या हातात येते, पण फारसं समाधानकारक नाही असं माझं इथं मत आहे. आणि त्याच्यामुळं तालुक्यातल्या लोकांमध्ये पण जर तुम्ही गेले तिथं उठाव सगळीकडे होत आहे. जे काही कामं आपण मंजूर केले त्याचा दर्जा असेल किंवा आत्ताचे नवीन निकाल लागल्यानंतर ज्या ज्या गोष्टी होत आहेत ते काय योग्य आहे असं मला वाटत नाही, पण त्याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी काय काय करायला लागेल याची सगळी मी इकडेची माहिती घेतो आहे आणि त्यानुसार त्याच्यावर ॲक्शन मोडमध्ये येण्याचं आम्ही ठरवलं आहे. शेवटी तालुका आम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही. नवीन कारभार करतील असं वाटलं होतं, पण ते काही योग्यरित्या होत नाही, म्हणून दादा उतरायला सुरुवात केलेली आहे.
दादा काल म्हणाले की बुवा योजना लाडकी बहीण योजना व्हायलाच नको होती, चालू झाली ती चूकच झाली. आणि ज्या दिवशी शिवराज चव्हाण आले म्हणजे आज त्या दिवशी म्हणाले का बुवा तुमच्यामुळेच आम्हाला प्रेरणा मिळाली म्हणून.
नाही, ते असे बोलले असं याची मला माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मी काही उत्तर देऊ शकत नाही.
साहेब, विघ्नहर कारखान्याची निवडणूक तुम्ही लढवणार होते, परंतु तुम्ही निवडणूक लढवली नाही आणि आता तुम्ही म्हणताय की स्वबळावर आम्ही निवडणूक लढवणार.
नाही नाही, कारखान्याचा वेगळे विषय. कारखाना हा लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एक सहकार चालू आहे, ते अर्थकारण आहे. शेवटी त्याच्यामध्ये अजून निवडणूक लढवून आपल्याला काय साध्य करायचं आहे आणि कशातरी आपण पुढं जाणार आहे, त्याच्यापेक्षा आपल्या लोकांना एकत्रित घेऊन तेव्हा जेव्हा आम्ही चर्चा केली त्यातून कारखान्याच्या चेअरमनने वास्तविक पाहता एखाद्या आजपर्यंतची जी काय सगळ्या गोष्टी ह्या चालल्या होत्या, म्हणजे निवडणुकीच्या, प्रचाराच्या, राजकारणाच्या, तर ते त्यांनी उतरून करायला नव्हतं पाहिजे. आता उतरले ठीक आहे, झालं, पण त्याच्यामुळं तो उतरला म्हणून आपण उतरायचं आणि फक्त धडक द्यायची राहायची, त्याच्यापेक्षा तो कारखाना चांगला चालला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपल्याला काय काय करता येईल किंवा काय मदत करता येईल, त्याच्यात कुठलंही राजकारणाचा लवलेश न आणता, कुठलंही लक्ष न देता, मी कुठलेही राजकीय तहसुद्धा केला नाही.
विरोधात लढलो सुद्धा नाही आणि त्याला पाठिंबा पण दिला नाही. पण करतायत ते चांगलं करा, चुकला तर आम्ही आहेच. फक्त ते निवडून वेगळं चित्र निर्माण करण्यापेक्षा चांगलं करा असं या मताचा आम्ही आहे.
एकर जमीन घेऊ इच्छित आहे, त्यावर वारंवार टीका देखील झाली, काही आंदोलनं देखील झाली, वारंवार तो विषय येतो, मध्ये स्थगिती मिळते. तुम्ही कसं पाहता याकडे?
स्थगिती नाही मिळाली, न्यायप्रविष्ट बाब आहे, चौकशी चालू आहे, स्थगिती नाही मिळाली, त्याच्यावर विषय नको होतो. एका वाक्यात बरोबर ना, तुम्ही आमदार असले तर त्यांना तुम्हाला माहीत नाही म्हणून ते सांगतो.
न्यायप्रविष्ट आहे.
चौकशी झाली, स्थगिती वगैरे नाही आहे, चौकशी चालू आहे.
हां,
विरोधकांचं म्हणणं आहे की जमीन उपलब्ध आहे, इतरही ठिकाणी जमीन घेता येऊ शकते, परंतु इतकी 32 कोटी रुपये, इतकी मोठी रक्कम 10 एकर जागेसाठी खर्च करणं चुकीचं आहे, असं विरोधकांचं म्हणणं आहे.
ठीक आहे. आता त्याला दोन्ही बाजू आहेत. एकदा त्यांच्या बाजार समितीच्या संचालक जेव्हा लोकांनी निवडून दिले, इकडचे असेल ते तिकडचे असेल, त्यांचा जो काही निर्णय घ्यायचा असतो ते सभागृहामध्ये सगळ्यांमध्ये घ्यायचा असतो. जर एकमेकाला जर पटलं नाही तर मेजॉरिटी निर्णय होतो.
बरोबर,
पण सभागृहात निर्णय झाला असं मला समजतंय. त्याच्यानंतर साईट व्हिजिट्स पण झाल्यात असं मला समजतंय. त्याच्यानंतर काय झालं मला माहीत नाही, पण त्याची पण मी माहिती सभापती आणि इतर डायरेक्टरकडून पण घेईल. विरोधातले जे काही असतात ते त्यांचं काय मत आहे ते पण मी माहिती करून घेईल. पण सभागृहातला जो काही निर्णय असेल तो एकमताने ठरल्यानंतर किंवा मेजॉरिटीने ठरल्यानंतर जर सगळं एवढं होऊन ते चव्हाट्यावर असेल की काय घडलंय किंवा काय झालंय, किंवा समजा असं करून झालं की ती योग्यतेची नसेल किंवा अधिकचा भाव असेल, तो इतर कुठली जागा आहेत का, त्यांनी सर्च केल्या का, किंवा काय नेमकी कोणाचं काय काय म्हणणं आहे, ते आता जर तर त्याच्या बरेचसे अंग आहेत त्याला. म्हणून आता अपुऱ्या माहितीमुळं मी माझं ज्ञान देणं हे चुकीचं राहील असं मला वाटतं.
तुम्ही काय म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने
हे बघा, शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे हिताचं असेल तेच होईल आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीच्या विरुद्ध जर कोण वागत असेल तर त्याला मी तरी काही पाठिंबा देणार नाही. पण बाजार समितीने काय डिसिजन घेतला, त्यांच्या मनामध्ये काय काय प्लॅन्स आहेत, आत्ताच्या असणाऱ्या अवेलेबल जागेमध्ये त्यांचे आता काय प्रोजेक्ट्स करतात ते. शेवटी शिवराजसिंह चव्हाण जेव्हा परवा आले तेव्हा बाजार समितीने त्या काय हस्ताईसारखं शीतगृह बांधावं आणि आमच्या भाजीपाल्याला द्यावं, त्याच्याकरता त्यांनी काहीतरी प्लॅन केलेला आहे, त्यांचे ड्रॉइंग्ज आहेत, त्यांनी काय त्यांच्या कोणाकडे तरी मान्यता घेतली का, चालू आहे, ते प्रोसेसमध्ये आहे.
चालू आहे, चालू आहे.
किंवा त्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे लोकांच्या अपेक्षा आहेत, अजून करायचे, मार्केट वाढवायचे, लोकांची खूप गर्दी होती आहे म्हणून जागेंची आपल्याला प्लॅनिंग करून त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे. पण मी त्या बॉडीमध्ये नसल्यामुळं मला खूप डिटेल मला माहिती नाही, त्याच्याबद्दल हे जास्त सांगतील. पण मी पण माहिती घेऊन मी हे करेल की नेमकी सत्यता काय आहे किंवा काय आहे. पण जे होईल ते शेतकऱ्यांच्या हिताचं होईल एवढं मी सांगतो.